ताई तिने साडी पण घातलेली आहे, म्हणजे काल आणलेल्या. भारी दिसते ना ताई त्यांना साड्या मामा.
लय जोरात. लय जोरात कसा चमकून.
काही नका म्हणू.
मग खरंच चमकते अहो, चमचम करते साडी तुमची. मग हम्म.
अरे बाई, दादा काही बोलते बाई, ते मला लोक नाव ठेवतील ना तुम्हाला.
काय ठेवत्यात खरं आहे ते सांगू तुम्ही.
चांगली साडी मामा नाही रुपाताई चमकताय म्हणताय मामा, म्हणताय रुपाताईला चमकू राहिल्या म्हणा.
मामा अशीच करत्या.
त्यांच्या मतानी म्हणजे त्यांच्या चॉईसनी घेतलंय का हो?
हम्म.
हम्म, ताईंना आवडत नाही अशी चमकीची, म्हणून ताई म्हणे मला सिम्पलच पाहिजे, मग अशी घेतली आहे साधी वाप वापरणे टाईप, म्हणजे वापरता पण येईल ना, वापरायला चांगलं आहे या साड्या.
या पोरा चहा वाडा जाऊ दे.
<laughs>
मोठा कप घेतला बाई, हो भरेल ग. आम्हाला कमी दे बाई.
मग
तुम्ही ना लय चहा करू नका, तुम्हाला लय चहा प्यायची. काय अगं बाई, त्या दिवशी चहा पिले, माझा दिवसभर वट बाळ.
हा, पिल्लू उठली आता, बसली आत्यांच्या मांडीवर.
आणि त्याच्या पिला
<laughs> इकडे काय फोटोशूट चालू आहे काय सार्थकची?
मावसा इकडं पाय पुढं. मावसा इकडं.
फोटोशूट चालू आहे पिल्लू.
मी तू वर
पिल्लूचं काय चालू आहे? काय म्हणताय पिल्लू? लगेच लागला हसायला.
<laughs> आ, अरे
मावशी वर पाय ना ग.
पाहते ना बाई, काय पाय वर खाली पाय.
पैसा नको घेऊ तिला.
ये सार्थक चालू आहे ना फोटो इकडं.
हा हा हा.
सोड.
अय्यो पिल्लू
कसं बसलंय
नीट नीट.
हात करते काय?
आमचं पिटकुलं बसलं. त्याला
<laughs>
अगं मावशी वर पाय ना तू.
आळस नाही काय नाही. बाई काय ग पस्तावा आहे.
वर बघा.
वर बघा खाली बघा, तुम्हाला तेच काम आहे, आम्हाला ते नाही काम. काय बाई शिवन्या, ए शिवन्या,
इकडे बघ.
काय म्हणते ताई घेऊन दहीवडीला?
घेऊन जाऊ का माझं? हा
अजून नाही, पण पुढल्या वर्षी म्हणून यायचं मला बी.
इथं का ग शिवन्या?
मला सांग.
अजून काही नाही
हो द्या माहिती.
नाही बाबा, मावळी ती उठती का?
झालं. अजून तरी आणू यायच्या बाकी आहे.
दे ना.
आणू सोनूचे होत राहत्या भांडण.
दे ना.
हा, त्याला किती चोळा त्या ग.
द्या माग द्या.
त्याच्या तू ये आता.
द्या कोण असं करते ग?
अशीच करते.
ए राहू द्या ना पण
अजून आणू यायचं आहे.
आपण तिथंच आहे.
ते नीट घे बाई, नीट घे.
हम्म.
अशी घेन रुपावानी मगाच्या वाणी.
तर इकडे चालू मस्त गरम गरम पोहे नाश्त्यासाठी बनवते मी.
बरं झाले का?
आता इकडे काय बाई,
तर कांदा परतायला टाकलाय,
चांगले बरं आहे
आता तुमचा भाऊ
कांदा परतत आलाय
पण यांना काय
नाही,
आणि इकडं पोहे
असं काय करतो?
आपल्या काय हातात राहिले आता.
भिजत घातले.
आपण दिले म्हणलं तर या द्यायला नाही का?
या काय घेऊन पाहा ना कशी आहे बाई.
नाही द्यायला
इकडे नको ठेवून दे. राहू दे. त्या दादा दादा या इथं.
मान नको.
खाऊ द्या कोणाला खायचं.
मी खात नाही दिवाळीला, सकाळच्या कधीच खाणार नाही.
खात नाही, फक्त दादाला गोड गोड आवडतं, नंतर बाराच्या पुढं.
हा, तर आता पोहे परतून झाले.
असं आहे.
दादू कुठे आहे? दादूला पण बोलव.
दादू मला माझा दादू लय शांत शांत आहे.
दादू तिकडे बसले वाटतं मामापाशी.
त्याच्या बापावर शांत. खरंच
तर परतून झाले.
छोट्या कसं आहे बाई? मोठी झाली पोरं सांभाळायला आता माई मोठी झाली लवकर लहान आहे वर.
खायचं अजिबात येत नाही मा पोराला.
बसले पोहे खायला, म्हणजे नाश्ता केलता सकाळी सकाळी पोह्यांचा.
हा
आणि शकुंद्यांचा फोन आलाय ताईन त्यांना, कधी येणारी मम्मी म्हणून.
अगं अगं मी आताच उठले आणि त्याच्यात उठले तर आंघोळ जायते, मामीना पोहे केले, मग पोहे आणि ते खात होतो.
पिलू पण पाहतीये, कशी पाहती मामांकडं.
हा
<laughs>
खातो.
तिला पण आणलंय.
अडकले झोपायला.
हम्म, शांत झाली ना ती.
हा
झोपणार बरं का, नका तिकडे.
हम्म.
ते आहे ना दादा, दादा घेऊ का?
त्याला कळत आहे असं.
शांत झाली का लगेच कळून जातं झोपी आली म्हणून.
बरे आणू काय म्हणतो दादू?
मग हे बरं आहे तुम्हाला.
बोलू आता आल्या दोघी जणी बोलून घ्या ना.
दादू अनुल बोलायचंय ना? हम्म, दादू सोबत बोलायचं.
आता या कशी
तर आता चालू आहे भाऊबीज, म्हणजे ओवाळायचं काम. ओवाळत आहे ताई.
सारखं हो बाजूला तुम्ही येऊ द्या रुपया वाघाला.
कवा असं करता काय मला येड्यात काढी त्या आमच्याशिवाय शोभा आहे तुम्हाला.
मग
हा?
काय माहिती ना
काय झालं काय बाय तुमच्या
काय आमचं दोघांमध्ये झालं दादा, मला तेवढं तो
चालूच राहते कॉमेडी नाही का?
नाही नाही आमचं गुप गुपित गुपित होतं ग.
हा का, सिक्रेट आहे का काहीतरी?
हा दादाचं माव
हा
बापल्या करताय.
होतं पण ते पाहिलं तिनं.
हा हा
नाही बा, आपण नाही काही घेतलं.
काय केला
हे नाही आणलं का? वाटी लागत होती, सोनं नाही लावलं. माझ्या म्हाताऱ्याला सोनं लावते बाई.
हा का?
चमच्याने आणलं
द्या ना असंच चमचन कसं काय घालते हंगा असं.
का ताटात असेल ते काही त्याच्यात ठेवा, त्यात मी घेईन नंतरून. त्यात ठेवायचं काम करा.
अगं बाई हातात घे बाई का
आ जातील पळून.
असं करा का काय पेट्रोल मला थोडं टाकायचंय का?
पेट्रोल जसं तो तेवढं टाक तेवढंच पेट्रोल जा मग मग जाला
मला काय टाकायचं?
गाडी आपोआप घेऊन येते का हो?
गाडी आपक न्यायची.
अयो
हा ए चला घ्या ओळून चला.
पोराला बाई पार मागल वाकला तिकडे टाकला.
असं म्हण मग.
त्यात पोते पाय पोतला.
हम्म.
बरे हा का ना
लय गुडचे मला नाही आवडत नाही पण अर्धा अर्धा अर्धा
गुलाबजाम आहे ना,
थांब.
उलट गोड तोंड करते ताई. मग
हा पोरं नाही तर मागं माग पळत गोड तर आवडत पहिलं.
घेऊन नाही राहणार.
हम्म, अजून दादूला ओवाळायचं राहिले.
बस मी सांग बस.
चला सोनू ओवाळणार आहे दादूला.
हो अरे इकडे साधं तुला देते मी, तू मला लाड झाले लागले सगळे.
काय दम ना राहू दे, राहू दे.
हा टोपी घाला बरं का दादू.
राहू दे.
एक नंबर गंध माहिती ना सोनू?
थोडंसंच लावा.
त्याला पहा रे कुणी.
अरे मध्ये
पिल्लू आवाज देते ना.
हम्म. काय नाही खेळत.
इकून घ्यायचा हात असा. हा, आणि घे मागून इकून. हा, सोनं लाव.
जाऊ दे, करता येते.
असं इकडून या बाजून घ्यायचं ना, असं फिरवून
इकून अबा असं घ्यायचं ना, असं लावायचं.
हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. खांद्याला लावा.
असं घेऊन असं लावायचं डोक्याला, कवा सुधरायच्या. हा.
<laughs> जाऊ द्या.
ओळीत नाही का सार्थकला?
नाही नाही, तिला कोणाच नाही वळले.
ओ भाऊबीजीला नाही ओळलं, शकुंतीने ओळला असतं
तोंडात घालची.
आणि दे गुलाबजामुन एक तोंडात.
ना.
नाही, गुलाबजामुन गुलाबजामुन
काहीच नाही, गुलाबजाम नाही लागत.
गुलाबजाम, फेवरेट गुलाबजाम.
इकडे हा असं.
आता
हम्म हम्म थांबा,
तोंडाला. ते पैसे घ्या.
बस ग.
घ्या पैसे घ्या.
चल जा.
असं आता तेच करणार त्याला मग.
<laughs> सार्थक चला.
बस रे बस. काही नाही, काही नाही.
हा, सार्थकला ओवाळते.
काय वर हात काऊन?
पाठ दुखते.
ग्राइंडर चालत का मामी?
सगळं चालू आहे.
काय काय भेटलं अजून?
हा, एम प्ली चालू आहे ना.
मग सामान.
ये ना, अजून दुसरं मशीन कोणचं आहे?
ड्रिल मशीन
ये का त्याला पेढा.
काय? गुलाबजामुन.
धंद्याला जातं की नाही कुठं?
नाही नाही.
हा,
गुलाबजाम आवडतं ना सार्थक?
कधी बॅग आहे.
मागे घे, मागे.
आव आवडत नाही गुलाबजाम?
भारी मशीन किती हजारात भेटलं का मामा?
आवडते ना? नाही तुमच्या मामा म्हणे वावड आहे काय? आणि दादूला ड्रेस घेतलेले छान आहे ना?
हा दादूला घेतला, यांना साड्या घेतल्या या.
हा हा.
बरं चला बरं.
तू बसू नको, राहुल घरी आहे.
तर आता ताईन त्या चाललंय.
अरे आपण काय थांबणार आहे? नाही, चहा पाणी घ्या लगेच. मला पिशी आहे ना.
ते पोरं येतात ना राहुल संग.
हम्म चाललंय ताईन त्या आता.
नाही, सार्थक आहे फक्त, मग दुसरं कोण आहे?
ठीक आहे, आपण जाऊ का?
हा, एवढे कशा बस करतात?
सार्थक येत ना बाबा त्यांना संग मागून. आता आकाची आपली गाठ होणारच आहे.
हा हा, सार्थक या बाबा संग.
एवढे गाडी ती कशी काय जाते? आमची गाडी लहान आहे.
हा हा.
कुठे समनापूरला का आता?
हम्म.
जा माझा.
धरा हो. आतमध्ये या हो, मला पाय पडू द्या.
हो.
तुम्ही काय पडते दादू? हो, मला तुमचं पडू द्या.
नका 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 मला.
अहो पडू द्या ना दादू, का पडून देते त्या ताईंच्या पडती.
झालं, चला.
चला चला, येते का?
चाललंय ना ताईं त्या पिल्लूला भेटून घेताय काय?
नको आता, आता निघले मी. हं?
मस्त मागे लागन ती.
बाई, तिकडे कुठे पाहते?
कळायला लागली बाबा आहे ना पाठीमाग.
बाबा का पाहते पाय.
चल बाई, चल ग, चला जाऊ का आता?
अरे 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 बापरे, कशी स्माइल देतीये.
नको रडा रडा नको रडा, लय गाल ओढली तिची.
लय ऊन आहे प्रियांका, तिला काहीतरी घाल
काही नाही, मस्त भक्कम आहे.
मी बरी तिला.
डोपडं बिपडं, गार पडली ती.
हा, टोपी राहून नाही देत ती अंगात.
सोने बाई, कपडे लय येड्या करू हा, आता येड्यावर नको रा, गोडवण राय.
हम्म
जाय सोना ताई का जाय.
घ्या सोनू तिला.
जा आता सोनू आहे तुला जोड.
हा हा,
बाई, कान टोपी घाल तिला.
ती पाहती बाई तुला किती आहे ना.
आणते ना कान टोपी आणते तिला. तर आता दादूंनी गाडी काढली.
काय करू बा पुढून.
हळूहळू जा बर का. हम्म
तुला लय वाले झाले ग बाई.
हम्म पाऊस आलता ना त्याच्यामुळे. तर सविता ताईंनी बोलवलंय चहा प्यायला, तर सविताई त्यांच्याकडे चाललंय आधी. आणि तसंच रुपाताईंना म्हणजे मिस्टर सोडणार आहे.
नंतर येणार आहे.